आणि ही खूप छान कृष्णाची मूर्ती आहे मंगेश दादा. ही अ, कोणी गिफ्ट केलेली आहे का?
नाही, ही माझी आठवण आहे.
हं.
मी आणि शलाका पहिल्यांदा गेलो होतो कोल्हापूरला देवीच्या दर्शनाला आणि तेव्हा तिलाही मूर्ती आवडली.
अच्छा. हं.
ॲक्च्युली राधा आणि कृष्ण असे दोन होते, पण दोन्हीचं बजेट माझं नव्हतं तेव्हा.
हं. अच्छा.
सो मी म्हणलं तुझ्यासाठी कृष्ण महत्त्वाचा आहे ना, मग आपण कृष्ण घेऊया.
हं. अरे वाह!
आणि मग आम्ही तो कृष्ण घेऊन आलो.
ओके.
हा कोल्हापूरवरनं मला असं वाटतं या कृष्णाला साधारणतः एक बावीस तेवीस वर्ष झाले असतील.
बापरे! आणि पितळेचं असल्यामुळे फार जड, हेवीही असेल असं मला वाटतं.
हो. आणि मोरपंख असं मोरपीस ठेवण्यामागचं कारण काय, घरात असावं प्रत्येकाच्या मोरपीस.
हं.
मोरपीस हे बऱ्याच गोष्टींचं प्रतीक आहे. त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं प्रतीक काय आहे तर तुमच्या मनातल्या पॉझिटिव्ह गोष्टी घडवणं.
हं.
असं म्हणतात की राहू जो असतो त्या राहूला प्रतिबंध करणारं काय आहे तर मोरपीस आहे.
हं. ओके.
आणि प्रत्येकाच्या पत्रिकेमध्ये राहू असतो आणि तो कुठल्या ना कुठल्या कारणाने कोणाला कोणाला तरी कसं तरी त्रास देत असतो.
हं. राइट.
आता तो त्रास देत असतो असं नाही म्हणता येणार आपल्याला, खरं तर तो शिकवत असतो,
हं. वेळोवेळी धडे देतो.
धडे देत असतो.
हं.
पण तरीसुद्धा त्याला एक त्याचा आपल्याला त्रास होऊ नये म्हणून मोराचं पीस ठेवावं असं म्हणतात.
हं.
आणि मी जनरल ते मोराचं पीस त्यासाठीच ठेवलेलं आहे की उगाच जर आपल्या राहू केतू त्रास द्यायला लागले तर ते आहे बाबा.
हं. <laughs> अर्थात. वॉव! इथेही मोरपीस फ्रेम करून ठेवलेत मंगेश दादा?
हे आमच्या सासूबाईंनी गिफ्ट दिलं होतं मला.
अच्छा.
मग मी म्हणलं ते साहिलच्या रूममध्ये आपण ठेवूया, कारण बाहेर पण मी मोरपीस ठेवलेलं आहे साहिलच्या रूममध्ये, माझ्या रूममध्ये सुद्धा एकच ठेवलं आहे, पण मी मोरपीस ठेवलेलं आहे.
हं. हं. ओके.